माझ्या सर्व बंधू भगिनींचे मी Harish Adawale आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनपूर्वक स्वागत करतो. बंधू भगिनींनो, आज आपण इयत्ता दहावीनंतर दहावीची परीक्षा दिल्यानंतर भारतीय सैन्यात भरती होण्यासाठी काही प्रमुख पदं आहेत आणि त्यांच्या पात्रता काय आहेत त्या आपण पाहणार आहोत. तर ही काही प्रमुख पदं आहेत ज्या माध्यमातून भारतीय सैन्यामध्ये आपल्याला भरती होता येतं. सर्वप्रथम जे आहे ते ज्याला आपण जी डी असं म्हणतो, general duty, soldier general duty G D. तर त्यासाठी शैक्षणिक पात्रता किमान दहावी पास आणि पंचेचाळीस टक्के गुणासह पास असणे आवश्यक. त्याचबरोबर वयोमर्यादा जी आहे यासाठी सतरा वर्ष पाच महिने ते एकवीस वर्ष असावी. या जनरल ड्युटीमध्ये ज्या जबाबदाऱ्या असणार आहे, जी ड्युटी तुमची असणार आहे त्या संदर्भात सैनिक म्हणून थेट लढाईत भाग घेणे, शिस्त पालन आणि इतर सामान्य कर्तव्य यामध्ये त्याचा समावेश आहे. बंधू भगिनींनो, आपण पाहतो आहोत समाजामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बेकारी वाढलेली आहे. मुलांना काम शोधणं फार अवघड झालेलं आहे. कामाचा आपण जर सिव्हिल लाईफमध्ये बघितला तर कामाचा प्रचंड ताण आणि त्याच्या प्रमाणात पगार जो आहे तो अतिशय कमी दिला जात आहे. अशा विचित्र परिस्थितीमध्ये आपले तरुण अडकलेले आहेत. त्यामुळे जीवनामध्ये एक थोडंसं साहसी अशा प्रकारचं काम, थोडंसं साहस आहे, पण जर तुम्ही हे करिअर निवडला तर निश्चितच ज्याच्यामधून तुम्हाला खूप चांगल्या प्रकारच्या संधी उपलब्ध आहेत. हे असे एक क्ष-, असे एक भारतीय सैन्यदल अशा प्रकारचं हे क्षेत्र आहे. यामध्ये भरती होऊन पंधरा वर्ष सर्व्हिस करून त्यानंतर तुम्ही सिव्हिल जीवनाचाही आनंद घेऊ शकता किंवा तिथेही तुम्हाला ज्या प्रकारचं काही करायचं आहे ते करू शकता. त्यासाठी आपण याचा नक्की विचार करू शकता. त्यामुळं हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. तेव्हा आपला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि अजूनही जर आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आपण soldier G D general duty याची शैक्षणिक पात्रता आणि त्यांच्या कामाचं स्वरूप काय आहे, त्यांना कुठल्या कुठल्या जबाबदारीमध्ये भाग घ्यायचा असतो हे पाहिलेलं आहे. त्यानंतर दुसरी जी पोस्ट आहे त्यामध्ये टेक्निकल, सोल्जर टेक्निकल अशा प्रकारची एक पोस्ट आहे. तर त्यासाठी सुद्धा तुम्हाला शैक्षणिक पात्रता जी आहे ते दहावी किंवा बारावी हे विज्ञान शाखेतून पी सी एम किंवा पी सी बी सह, हा तुम्हाला माहित आहे ग्रुप आहे हा. जर बारावीवरून जर तुम्ही देत असाल तर फिजिक्स, केमिस्ट्री आणि मॅथ्स आहे. त्याचबरोबर फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजी या विषयासह बारावी विज्ञान शाखेतून उत्तीर्ण असणाऱ्यांसाठी हे सोल्जर टेक्निकल या पदासाठी तुम्ही अर्ज करू शकता. त्याचबरोबर यासाठी वयोमर्यादा जी आहे ती सतरा वर्ष पाच महिने ते तेवीस वर्ष. सोल्जर टेक्निकलमध्ये ज्या जबाबदाऱ्या आहेत त्या शस्त्रास्त्र देखभाल, टेक्निकल उपकरणे हाताळणे आणि तांत्रिक सहाय्य पुरवणे अशा प्रकारचं याचं स्वरूप असणार आहे. त्यानंतर अजून एक महत्त्वाची पद ज्याच्यामध्ये रिक्रुटमेंट भरती केली जाते ते म्हणजे सोल्जर क्लर्क. क्लेरिकल पोस्टसाठी ही आहे. सोल्जर क्लर्क किंवा त्याला स्टोअर कीपर टेक्निकल असं सुद्धा नाव दिलं आहे. त्यासाठी शैक्षणिक पात्रता किमान दहावी किंवा बारावी, आणि जर बारावी असाल तुम्ही तर वाणिज्य किंवा कला शाखेतून उत्तीर्ण यासाठी लागणार आहे. वाणिज्य म्हणजे तुम्हाला माहित आहे कॉमर्स आणि कला म्हणजे आर्ट्स या शाखेतून जो विद्यार्थी बारावी पास आहे त्याच्यासाठी वयोमर्यादा जी आहे ती सतरा वर्ष पाच महिने आणि जास्तीत जास्त तेवीस वर्षापर्यंतचं वय त्या अर्जदाराचं असावं. त्याचबरोबर त्यासाठी जबाबदाऱ्या ज्या आहेत, त्यांची ड्युटी जी असणार आहे ती दस्तऐवज, ज्याला डॉक्युमेंटेशन असं बोलतो आपण, डॉक्युमेंट्स व्यवस्थापन म्हणजेच दस्तऐवज व्यवस्थापन, त्याचबरोबर लेखाशास्त्र, ऑडिटिंग किंवा अंतर्गत गोष्टींची गोष्टींच्या बाबतीत लेखाजोखा आणि त्याचबरोबर कार्यालयीन कामकाज अशा प्रकारचं यांच्या कामाचं स्वरूप असतं. ऑफिसमध्ये असलेलं हे काम आहे. त्याचबरोबर सोल्जर ट्रेड्समन यासाठी शैक्षणिक पात्रता जी आहे ते किमान आठवी किंवा दहावी उत्तीर्ण या पदावर, म्हणजे जे पद आहे त्यावर ते अवलंबून आहे आणि त्यासाठी वयोमर्यादा जी आहे ते सतरा वर्ष पाच महिने ते तेवीस वर्षापर्यंत. त्यासाठी जबाबदाऱ्या अशा स्वरूपातील आहेत. त्यांच्या कामाचं स्वरूप असे असेल, स्वयंपाक करणे, साफसफाईची कामे किंवा मेकॅनिक, शिंपी आणि इतर हातकामे वगैरे अशा प्रकारचं त्यांच्या कामाचं स्वरूप असेल. त्यानंतर पाचवी जे आहे ते army medical corps A M C ज्याला आपण म्हणतो ते आहे आणि त्याच्यामध्ये शैक्षणिक पात्रता दहावी किंवा बारावी, बारावी असाल तर विज्ञान शाखेतून आणि त्याच्यासाठी वयोमर्यादा जी आहे ती सतरा वर्ष पाच महिने ते तेवीस वर्षापर्यंत आहे. आणि त्यांच्या जबाबदाऱ्या ज्या आहेत, त्यांची ड्युटी जी असणार आहे ते प्राथमिक उपचार, फर्स्ट एड ज्याला आपण बोलतो, त्याचबरोबर मेडिकल सहाय्य आणि आरोग्य व्यवस्थापन अशा प्रकारचं त्यांच्या कामाचं स्वरूप असणार आहे. मित्रांनो, भरतीची प्रक्रियेबद्दल तुम्हाला माहिती असेलच की भरती प्रक्रियेमध्ये शारीरिक चाचणी, त्याच्यामध्ये तुम्हाला माहित आहे त्यांची हाईट, वेट या सगळ्या गोष्टी बघितल्या जातात. त्या बाबतीत आपण एक स्वतंत्र व्हिडिओ सुद्धा बनवू. भरती प्रक्रियेमध्ये शारीरिक चाचणी, लेखी परीक्षा, रिटन एक्झाम असते आणि त्याचबरोबर वैद्यकीय तपासणीचा समावेश असतो. म्हणजे मेडिकल पण त्यांचं होतं, फिजिकल, रिटन आणि त्याचबरोबर मेडिकल अशा स्वरूपाचं त्यांचं भरतीचं स्वरूप आहे. तर विद्यार्थी बंधू भगिनींनो, कमीत कमी पंधरा वर्ष सर्व्हिस झाल्यानंतर तुम्हाला त्यातून निवृ तुम्ही त्यातून निवृत्त होऊ शकता. म्हणजे साधारण सोळा सतरा वर्षामध्ये army मध्ये भरती झालेला मुलगा वयाच्या बत्तीसाव्या तेहतीसाव्या वर्षी रिटायर होतो. तोपर्यंत आपल्याकडे मुलं आपण बघतो बेकारीमध्ये असतात. त्या त्यासाठी हे एक अतिशय चांगल्या प्रकारचं तुमच्यासाठी करिअर होऊ शकतं. तेव्हा याचा नक्कीच विचार व्हावा आणि त्या प्रकारच्या कोणत्या प्रकारची आपली शैक्षणिक पात्रता आहे, आपलं वय काय आहे, त्यानुसार योग्य त्या कोर्ससाठी तुम्ही नक्की विचार करू शकता. तेव्हा आपणास हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच एका महत्त्वपूर्ण व्हिडिओसह. धन्यवाद.